चला, आज किती आहे? 16 तारीख आहे ना आज? आणि दुपारचे वाजलेले आहेत 2 बरोबर. पाऊस गडगडलेला आवाज येतोय का तुम्हाला? वारा सुटलाय मस्त. कचरा किती खाली पडलाय होतो आणि खूप वारा सुटलाय. वीज पण गडगडते. पाऊस येणार आहे. वातावरण थंड झालेलं आहे एकदम. हा उन्हाळी पाऊस पहिला आत्ता कणकवलीत पडणार आहे. बारीक बारीक थेंब चालू झालेले आहेत. बारीक बारीक थेंब पडतायत हो. ओ, गाडी आत घेऊया काय? आ आणि चिमणीने घरटं केलेलं आहे. चिमणी ती बघ बसली तिथे. चिमणी बसतेच ती. आपण आपण जवळ आलोय ना, त्यामुळे ती आता सावध झाली आहे. इथे घरटं दरवर्षी चिमणी करते, ह्या वर्षी पण केलंय आणि घरट्यात बसलेली आहे आता सध्या ती. आणि इथे दुसरी चिमणी तिची राखण करत बसते. ती लक्ष देते कोण येतंय कोण जातंय यांच्याकडे. हां, जाऊया. जरा पाऊस चालू होते जरासं. आत्ता नुसतं वादळ यायला लागले, असं वारा सुटलाय.
झालं का ते?
चालू झाला. काय इतका जोर नाही पण त्याला.
नाही.
जोर नाही पण फरशी तर धुवून निघाली. हा ना, तेवढा कचरा खाली पडलाय सगळा. लगेच कुंडी आडवी झाली. पाऊस कुठे येतो? हो, वारा कसला सुटलाय.
हम्म.
वारा कसला आहे बघ. काय ढबाढब पडायला लागले सगळं. थांबून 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 पाऊस येतोय आणि वारा आहे भरपूर. चिमणीला सेफ जागा मिळाली बघ. पाऊस तिथे लागत नाही आहे आणि वारा पण लागत नाही, काहीच नाही लागत, आरामशीर बसते.
चिमण्या कुठे गेली? चिमण्या कुठे गेली?
चिमणा असेल तिथे कुठेतरी झाडावर. हा हा, असं वारा.
इकडं काय पडलं काय?
हा, मी काय म्हणतो,
चालू झालाय पाऊस.
ते जे झाड आहे का ते कसं कापलं बरं.
आताच फुलं यायला लागली त्यालाच. उभा नको, ते पडू दे, कारण आणि पडणार वाऱ्याने. टेरेसवर आलो आम्ही आता. वारा खूप सुटलाय, वाराच आहे सगळा. आणि तेच हे झाड कशाने बांधायचं? हे पण इकडे बांधून ठेवायचं हो. मी बिना दोरीचीच आले तशीच वरती. हे बघा, याला फुलं किती आहेत. ते आतच घ्या ते जरा, इथलं धुवून काढूया सगळं.
धुवून काढे आणि नक्षत्राची पण रूम साफ करूया.
होय होय होय, ते आतच घ्या.
काय माहिती आहे, ते उद्या परत आले करता येणार नाही.
हां, आणि हे कपडे स्टँड पण आत घ्यायचं. गाडी भिजते की खरं हो, गाडी भिजते की. सकाळी धुतलंय मी. पाऊस दिसतोय का तिकडे? पाऊस दिसतोय ह्याच्यात नाही ना कॅमेऱ्यात? पण थंड केलं, खूप गरम होत होतं सकाळपासून. आणि पाऊस, रस्ता तर भिजलाय बघ. आणि वारा जास्त आहे पावसापेक्षा ना. आकाश कंदील आमचा ढवा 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 हलायला लागला. दुपारी 2 वाजता चालू झालेला आहे पाऊस दुपारचा, आणि आत्ता आला जोरात पाऊस. आला आला आला, जोरात आला पाऊस. पाऊस जोरात आला आता. दिसतोय का? हे बघा इथलं. झाडं धुवून निघाली मस्तपैकी, धूळ बीळ सगळी गेली त्याच्यावर. हा पहिला पाऊस आहे. किती तारखेचा? 16 मेचा.
एवढी घाण झाली गॅलरीत लगेच वाऱ्याने, चिखल चिखल सगळा. बाबा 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 बाबा, पाऊस अंगावर येतोय.
काय करायचं?
हा, पहिलं पाणी पडलं ना, आता धुन्नी जाते, घाण पाणी सगळं खाली पडते. ते बघ, घाण पाणीच पडतंय ना खाली. तिथे झाडाला बांधून ठेवलं, कारण गदा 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 झाड हालत होतं चाफ्याचं, मोडेल म्हणून चांगलं गॅलरी तिथे बांधून ठेवलंय पाईपला. चला, पडल्या वळसरी आत्ताशी एक पडल्या. महाबळेश्वरवरनं काल आलो म्हणून आज इकडे पण थंड करून टाकलं. <laughs> थंड थंड केलं. सकाळी खूप गरम झालं जेवण करताना, तर नको वाटत होतं. तुम्ही साईटवर जाणार होता ना आता?
आता फोन करतो मी त्यांना थोड्या वेळ, 4 वाजता.
नंतर गाडी बाहेर राहिली की आता.
हा.
गाडी बाहेर राहिली.
थोड्यावर कधी येणार ते वाटत.
मोठा आलाय पाऊस.